मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सहायक भंडारपालचा अभ्यासक्रम. मित्रांनो, मला खूप कमेंट आले की सर, याचा अभ्यासक्रम कुठे मिळत नाही आहे, तर तुम्ही व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मी हे व्हिडिओ आणलेला आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघावे आणि पूर्ण सिलेबस समजून घ्यावा काय आहे ते आणि व्यवस्थित पेपर द्यावे अशी माझी इच्छा आहे. तर मित्रांनो, सुरू करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, पहिले परीक्षेचा स्वरूप समजून घेऊ. एक्झाम पॅटर्न काय राहणार आहे? एक्झाम आपली ऑनलाईन राहणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणून. त्यानंतर मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजे ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे. परीक्षा बहुभागीय राहणार, जनरल आणि जॉब स्पेसिफिकवर राहणार. मित्रांनो, काही सिलेबस जनरलचा आहे आणि काही आपल्या जॉब रिलेटेड आहे. त्यानंतर पोस्टनुसार सब्जेक्ट आणि प्रश्नांची संख्या बदलू शकते. त्यानंतर बघा, उत्तरांची म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो इथे आणि पेपर लँग्वेज मराठी आणि इंग्रजीमध्ये राहू शकते. तर मित्रांनो, सिलेबस काय, याचा अभ्यासक्रम काय, पूर्णपणे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आता बघूया मुख्य सब्जेक्ट आणि टॉपिक्स काय आहे सहायक भंडारपालसाठी. तर सर्वप्रथम मराठी. मराठीमध्ये काय काय विचारले जाऊ शकते बघा. मराठीचा उद्देश काय विचारण्याचा? भाषा समज, व्याकरण व लेखन कौशल्याची चाचणी. मित्रांनो, आपल्याला आपल्या भाषेचे समज असले पाहिजे, व्याकरण व लेखन कौशल्य आपल्यामध्ये असले पाहिजे. तर मित्रांनो, बघूया व्याकरणमध्ये काय काय विचारणार आहेत. तर सर्वप्रथम व्याकरणमध्ये संधी, समास, वाक्यरचना, पर्यायार्थी विरुद्धार्थी शब्द, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, विभक्ती, कारक या गोष्टी व्याकरणमध्ये येऊ शकतात. त्यानंतर वोकॅबलरीमध्ये शब्दार्थ, समानार्थी शब्द, वाक्य वापर, त्यानंतर पॅसेजवर प्रश्न असू शकतात, अर्थ समज असू शकते. मित्रांनो, व्यवस्थित बघा. आता इंग्रजीवर, मराठीचा एक वेळा तुम्ही बघून घ्या. ही PDF तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देणार आहे, JobStationRला, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. ग्रामरमध्ये संधी, समास, वाक्यरचना, पर्यायार्थी विरुद्धार्थी शब्द, विभक्ती, कारक शब्द, शब्दार्थ, समानार्थी, वाक्य वापर, पॅसेज व प्रश्न, अर्थ समज. त्यानंतर इंग्रजीमध्ये बघा मित्रांनो, इंग्रजी पण आपल्याला विचारणार आहेत. तर त्यामध्ये टेन्सेस म्हणजे काळ, articles, prepositions, part of speech, sentence correction या गोष्टी येणार आहेत. त्यानंतर सिनॉनिम्स, अँटॉनिम्स पण येणार आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वन वर्ड सबस्टिट्यूशन येणार आहे. त्यानंतर पॅसेजवर प्रश्न येणार आहेत, इन्फरन्स येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, हा एरर स्पॉटिंग, सेंटेन्स रिअरेंजमेंट हे महत्त्वपूर्ण हे आहेत मित्रांनो टॉपिक्स. हे पण तुम्ही बघा, व्यवस्थित अभ्यास करा. हे सगळे आपले टॉपिक्स आपल्याला विचारणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञानवर बघा मित्रांनो, जनरल नॉलेजवर चालू घडामोडी, करंट अफेअर्स, ज्यामध्ये राष्ट्रीय व राज्यस्तरीय बातम्या, शासकीय योजना व धोरणे, पुरस्कार, सन्मान, खेळ. त्यानंतर विज्ञान तंत्रज्ञानातील घडामोडी. त्यानंतर इतिहास व संस्कृती बघा मित्रांनो, इतिहास व संस्कृतीमध्ये काय विचारले जाऊ शकतात? तर इतिहास व संस्कृतीमध्ये भारताचा स्वातंत्र्य लढा, महाराष्ट्राचा इतिहास, समाज सुधारक, कला, सण व परंपरा. त्यानंतर भूगोलमध्ये बघा, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, नद्या, पर्वत व हवामान, नैसर्गिक साधनसंपत्ती.
राज्यशास्त्र. मित्रांनो, आपल्याकडे दिवस कमी आहेत आणि अभ्यास भरपूर आहे, तर जेवढा आपला अभ्यास झाला त्याच्यावर जास्तीत जास्त रिव्हिजन देऊन सोबत एक एक दोन दोन एक एक दोन दोन एक्स्ट्रा टॉपिक करण्याचा प्रयत्न करा. भारतीय संविधान, मूलभूत हक्क व कर्तव्य, केंद्र व राज्य शासन रचना, पंचायती राजव्यवस्था या टॉपिक्समधून जे तुमचे टॉपिक्स राहिले असतील मित्रांनो, त्यांच्याकडे लक्ष देऊन सोबत सोबत त्या टॉपिकला पण घेऊन रिव्हिजन करत करत अभ्यास करा, जेणेकरून आपलं मागील जे अभ्यास आहे ते आपण विसरता कामा नये. त्यानंतर अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न योजना व बजेट, बँकिंग व वित्तीय संस्था, शासकीय महसूल यावर थोडी थोडी माहिती जमा करून घ्या मित्रांनो. सामान्य विज्ञान व पर्यावरण बघा, ज्यामध्ये दैनंदिन विज्ञान, आरोग्य व स्वच्छता, पर्यावरण संरक्षण, जैवविविधता हा टॉपिक सामान्यतः आपल्याला येते मित्रांनो, याचे उत्तर आपण देऊ शकतो. त्यानंतर बुद्धिमत्तामध्ये बघा, रिझनिंगमध्ये उपमा, ॲनॉलॉजी, श्रेणी, सिरीज, अंक, अक्षर, वर्गीकरण, त्यानंतर दिशाज्ञान, त्यानंतर कोडिंग डिकोडिंगमध्ये अक्षर कोड, संख्या कोड, शब्द रूपांतर. मित्रांनो, जेवढे पण सरळ सेवा चालू आहेत त्यामध्ये रिझनिंगला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. का? कारण की पेपर IBPS आणि TCS मार्फतच जास्तीत जास्त घेतले जात आहेत. तर मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे की रिझनिंगवर जास्तीत जास्त फोकस करणे आवश्यक आहे. त्यानंतर नातेसंबंधामध्ये बघा रक्तसंबंध, कौटुंबिक संबंध, त्यानंतर आकृती आधारित तर्क, आकृती पूर्ण करा, आरसा प्रतिमा, जलप्रतिमा, गणितीय तर्क, प्रमाण व समानुपात, वेळ व काम, टक्केवारी, साधे सरासरी या गोष्टी आपल्याला विचारल्या जाऊ शकतात गणितमध्ये. मित्रांनो, आपला हा विषय आहे आपल्या जॉब रिलेटेड, यावर पण आपल्याला प्रश्न विचारणार आहेत. भंडार व्यवस्थापन, त्यासाठी जॉब स्पेसिफिक प्रश्न आपल्याला विचारणार आहेत. तर मित्रांनो, काय काय विचारले जाऊ शकते ते संपूर्णपणे बघा तुम्ही शेवटपर्यंत. भंडार व साठा व्यवस्थापन, त्यामध्ये भंडाराचे प्रकार, साठा नियंत्रण पद्धती, फिफो लिफो पद्धती, त्यानंतर स्टॉक पडताळणी, त्यानंतर मित्रांनो खरेदी व पुरवठा प्रक्रियामध्ये मागणीपत्र, खरेदी प्रक्रिया, पुरवठादार निवड, त्यानंतर साहित्य प्राप्ती प्रक्रिया, त्यानंतर माल हाताळणी व साठवण. मित्रांनो, जॉब स्पेसिफिक जो टॉपिक आहे ते तुम्ही बघाच, कारण की यावर रिलेटेड प्रश्न येणारच आहेत. त्यानंतर गोदाम व्यवस्थापन, माल साठवण्याचे नियम, सुरक्षितता उपाय, नोंद व कागदपत्रे मध्ये stock register, issue receipt slip, bill व चलन, लेखा नोंदी. भंडार लेखांकनमध्ये मित्रांनो युनिट मोजमाप, किमतीची गणना, शिल्लक मूल्यांकन, खर्च व नफा या गोष्टी येणार आहेत मित्रांनो. तर हा आपला सिलेबस होता. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघा टीप दिलेली आहे. वरील दिलेली माहिती ही अधिकृत ऑफिशियल नसून ऑफिशियल नाही, विविध स्रोतांमधून केलेल्या अभ्यास, संशोधन, रिसर्च व अनुभवावर आधारित आहे. त्यामुळे उमेदवारांनी ही माहिती मार्गदर्शन स्वरूपात घ्यावी व अंतिम निर्णयासाठी संबंधित विभागाच्या अधिकृत जाहिरात सूचनेचा आधार घ्यावा. मित्रांनो, ही जी माहिती आहे ही मी रिसर्च करून इकडून तिकडून जमा करून केलेली आहे, तुमच्यासाठी आणलेली आहे. तर ही ऑफिशियल नाही, ही आपला एक अनुमान आहे आणि आपला अनुभव आहे. तर मित्रांनो, यावर तुम्ही जे अभ्यास आतापर्यंत करत आले ते सोबत सोबत हा अभ्यास करा. जे तुम्ही अभ्यास करताय ते सोडू नका आणि सोबत सोबत हा अभ्यास करा, ज्यामधील हा जो आपला विषय आहे हा खूप इम्पॉर्टंट राहणार आहे, जो की कोणता आहे, हा भंडार व्यवस्थापनवर, भंडार जॉब स्पेसिफिक सिलेबस आपला. तर मित्रांनो, हा सोडू नका आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा. ही PDF तुम्हाला मी टेलिग्रामला आपल्या अवेलेबल करून देणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमचा उपयुक्त आहे का हे मला सांगा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. Thank you so much. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल, सिलेबस तुम्हाला पटलं असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये तुमच्या मनाने काहीतरी प्रतिसाद द्या चांगलं, जेणेकरून माझं मोटिवेशन वाढेल आणि असे सहकार्य ठेवा. Thank you so much.